नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या अशा कमेंट्स आल्या की मार्च महिन्यात आणि मार्च महिन्यातही मुख्यत्वे करून पंधरा मार्चपर्यंत कांदा बाजारभाव हे काय राहू शकतात, कांदा बाजारभावात काय बदल होऊ शकतात. तर मित्रांनो, यावरच आज आपण चर्चा करणार आहोत आणि यावर्षी आवकेची काय परिस्थिती आहे, कशी परिस्थिती आहे, त्यासाठीच मित्रांनो ही सर्व परिस्थिती आपल्याला समजून घेण्यासाठी मागच्या वर्षीच्या कांदा बाजार भावाचा संदर्भ हा घ्यावा लागणार आहे. मागच्या वर्षी मार्च महिन्यात मुख्यत्वे करून मित्रांनो पाच पाच मार्चपासून पंधरा मार्चपर्यंत कशी बाजार समितीत आवक होती, आवकेत काय यावर्षी बदल आहे, त्यावरूनच मित्रांनो आपल्याला या वर्षीचं कांदा बाजार भावाचं गणित हे लावता येणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि सुरुवातीला मागच्या वर्षीला मार्च महिन्यात काय बांधा काय बाजारभाव होते, कशी आवक होती हे मित्रांनो आपण समजून हे घेणार आहोत. तर मित्रांनो आपण सर्वप्रथम पाहणार आहोत मार्च महिन्यातील चार तारखेची दोन हजार चोवीसची लासलगावची बाजार बाजारभाव. मित्रांनो मित्रांनो चार मार्च दोन हजार चोवीसला लासलगावला पहिल्या सत्रात सुमारे तीनशे तीस वाहनांची आवक दाखल झाली होती आणि यामध्ये वीस कांदा गाड्या ह्या उन्हाळ कांद्याच्या होत्या आणि मागच्या वर्षी चार तारखेला पहिल्यांदाच उन्हाळ कांद्याची आवक ही बाजार समितीत दाखल झाली होती. मित्रांनो तेव्हा लाल कांद्याला सोळाशे ते सतराशे आणि उन्हाळ कांद्यालाही मित्रांनो सोळाशे ते सतराशे रुपये असा ॲव्हरेज हा मित्रांनो कांदा बाजार भाव मिळाला होता. मित्रांनो यावर्षी या तुलनेत कांदा बाजार भाव हे कमी होते, पण मित्रांनो जी आवक आहे ही आवकही कमी होती आणि या महिन्यातले अजूनही मित्रांनो दहा ते बारा दिवस हे चार मार्च येण्यासाठी बाकी आहेत. यानंतर मित्रांनो पाच मार्चला पण मित्रांनो तीनशे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. ही ही मित्रांनो लाल कांद्याची आवक होती आणि उन्हाळ कांदा हा पाच मार्चला मागच्या वर्षी आलेला नव्हता. लाल कांद्याला सोळाशे ते सतराशे आणि एखादा लॉट हा मित्रांनो अठराशे रुपयापर्यंत गेला होता. त्यानंतर मित्रांनो सहा मार्चला मागच्या वर्षी जी पाकिस्ताननं आपली कांदा निर्यात ही मित्रांनो बंद केली होती आणि त्या कारणाने जे कांदा गिराईक देश होते या गिराईक देशाची नजर ही भारतावर होती. पण भारताने काही काही मित्रांनो ठराविक देशांनाच कांदा निर्यात ही चालू केली होती आणि पाकिस्तानच्या कांदा निर्यात बंदीचा भारताला या निर्यातीत फायदा हा झाला होता. यानंतर मित्रांनो सात मार्चला या पाकिस्तानच्या कांदा निर्यात बंदचा जो आहे तो प्रादुर्भाव आपल्याला दिसायला लागला आणि सात मार्चला कांदा बाजार भावात वाढ झाली. सात मार्चला लासलगावला तीनशे लाल कांद्याची वाहने आणि पंचवीस उन्हाळ कांद्याची वाहने दाखल झाली. लाल कांद्याला ॲव्हरेज सतराशे ते अठराशे सत्तर रुपये, तर मित्रांनो उन्हाळ कांदा हा अठराशे ते एकोणीसशे रुपये हा गेला होता आणि बाजारभावात दोनशे रुपयांची जंप ही लागली होती. तर मित्रांनो मागच्या वर्षी सात मार्चला कांदा बाजार भावात दोनशे रुपयाची सुधारणा ही घडून आली होती आणि त्याचं कारण होतं पाकिस्तानने केलेली आपली कांदा निर्यात बंदी. यानंतर मित्रांनो आठ मार्चला पुन्हा लाल कांद्याची आवक ही घटली आणि दोनशे पंचवीस कांदा वाहने दाखल झाली आणि उन्हाळ कांद्याच्या पंचवीस वाहने होती. लाल कांद्याला एव्हरेज सतराशे ते अठराशे रुपये आणि जो सुपर माल आहे हा मित्रांनो एकोणीसशे एकाहत्तर रुपयापर्यंत गेला. उन्हाळ कांदा ॲव्हरेज हा मित्रांनो सतराशे ते अठराशे रुपये राहिला होता. बाजारभाव हे मित्रांनो स्थिर होते तर आवकेत घट ही झाली होती. त्यानंतर मित्रांनो नऊ मार्चला लाल कांद्याचे दोनशे पन्नास वाहने आणि उन्हाळ कांद्याच्या आवकेत ही वाढ झाली होती. पन्नास वाहने उन्हाळ कांद्याची दाखल झाली होती. लाल कांदा हा मित्रांनो ॲव्हरेज सोळाशे सोळाशे ते मित्रांनो सतराशे पन्नास, तर मित्रांनो उन्हाळ कांदा हा सोळाशे ते सतराशे पन्नास रुपयापर्यंत ॲव्हरेज एवढा बाजारभाव मित्रांनो कांद्याला मिळाला होता. मित्रांनो नऊ मार्चला थोडीशी कांदा बाजारभावात घट ही झालेली होती. यानंतर मित्रांनो दहा मार्चचे कांदा बाजारभाव हे उपलब्ध नाही आहेत, शक्यतो करून मित्रांनो दहा मार्चला रविवार असेल. त्यानंतर मित्रांनो अकरा मार्चला लाल कांद्याची तीनशे पन्नास वाहने आणि उन्हाळ कांद्याची शंभर वाहने ही लासलगावला दाखल झाली होती. आवकेत मित्रांनो अकरा मार्चला मोठ्या प्रमाणात वाढ ही झालेली होती. मित्रांनो त्यानंतर जो लाल कांदा आहे हा सतराशे ते अठराशे आणि उन्हाळ कांदा हा सोळाशे ते सतराशे रुपये गेला होता. आवकेत वाढ झाली तरीही मित्रांनो कांदा बाजार भाव हे पहिल्या दिवसाच्या तुलनेत स्थिर आपल्याला पाहायला मिळाले होते. त्यानंतर मित्रांनो बारा मार्चला दोनशे तीस कांदा गाड्याची वाहनं ही लाल कांद्याची आणि ऐंशी वाहनं ही उन्हाळ कांद्याची दाखल झाली होती. यामध्ये लाल कांद्याला ॲव्हरेज सोळाशे ते सतराशे आणि उन्हाळ कांद्याला सोळाशे ते सतराशे रुपये एवढा कांदा बाजार भाव हा मिळाला होता. मित्रांनो बारा मार्चला थोडेसे कांदा बाजार भाव हे घट झाली होती, पन्नास शंभर रुपयांनी थोडेसे कांदा बाजार भाव हे कमी झाले होते. यानंतर मित्रांनो तेरा मार्चला लाल कांद्याची दोनशे वाहने आणि उन्हाळ कांद्याची एकशे पंचवीस वाहने दाखल झाली होती. लाल कांदा हा ॲव्हरेज सोळाशे ते सोळाशे पन्नास आणि उन्हाळ कांदा पंधराशे ते सोळाशे रुपये गेला होता. आणि तेरा मार्चला मित्रांनो कांदा बाजार भावात पुन्हा एकदा उतार हा झाला होता आणि शंभर ते दीडशे रुपयांची जे मित्रांनो घट आहे ही झाली होती. आणि उन्हाळ कांद्याची आवक मित्रांनो तेरा मार्चला पहिल्यांदाच शंभर वाहनांचा आकडा हा गाठला होता. म्हणजे उन्हाळ कांद्याची आवक ही तेरा मार्चपासून मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात झाली होती. यानंतर मित्रांनो तेरा मार्चलाच पुणे येथे कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त मित्रांनो अठराशे ते ते मित्रांनो सरासरी बाराशे रुपयाचा कांदा बाजार भाव हा पुण्याला मी हा मित्रांनो मिळाला होता. सोलापूरला मित्रांनो तेरा मार्चला सुमारे तीनशे वाहने कांद्याची दाखल झाली होती आणि सोलापूरला बाराशे ते एकोणीसशे रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे तेरा मार्चला मागच्या वर्षी निघाले होते. यानंतर मित्रांनो तेरा मार्चलाच चेन्नईला अठराशे ते चोवीसशे रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे मिळाले होते. मित्रांनो सध्या याच्या तुलनेत मित्रांनो सध्या आपल्याला चेन्नईला कांदा बाजारभाव हे बऱ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. मात्र अजून तेरा मार्च यायला अजून बराचसा वेळ हा यावर्षी आहे. यानंतर मित्रांनो चौदा मार्चला लासलगावला लाल कांद्याचे दोनशे वाहने आणि उन्हाळ कांद्याचे एकशे वीस वाहने दाखल झाली होती, ज्यामध्ये लाल कांदा सोळाशे ते सतराशे आणि उन्हाळ कांदा पंधराशे ते सोळाशे रुपये हा गेला होता. तेरा मार्चच्या तुलनेत मित्रांनो कांदा बाजारभाव हे आपल्याला स्थिर पाहायला मिळाले होते. यानंतर मित्रांनो चौदा मार्चला पिंपळगाव बसवंत येथे सुमारे लाल कांदा आणि उन्हाळ कांदा मिळून तीनशे शहाऐंशी कांदा वाहने हे दाख हे ही मित्रांनो दाखल झाली होती. भाव हा चौदाशे ते सोळाशे रुपयापर्यंत होता. यानंतर मित्रांनो पंधरा मार्चला लाल कांद्याचे एकशे पन्नास वाहने, तर मित्रांनो उन्हाळ कांदा हा मागच्या वर्षी पंधरा मार्चला पहिल्यांदा लाल कांद्यापेक्षा जास्त आवक ही दाखल झाली होती आणि उन्हाळ कांद्याचे दोनशे ट्रक दोनशे वाहने ही मित्रांनो दाखल झाले होते. आणि पंधरा मार्चला कांदा बाजार भावात मोठी घट ही झाली होती. लाल कांदा मित्रांनो तेराशे ते चौदाशे आणि उन्हाळ कांदा हा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपयापर्यंत पंधरा मार्चला भाव गेला होता आणि पंधरा मार्चला सुमारे दोनशे रुपयांची घट ही बाजारभावात झाली होती. आता मित्रांनो हा आहे मागच्या वर्षीचा पाच मार्च ते पंधरा मार्चचा लेखाजोखा. मित्रांनो मागच्या वर्षी जर आपण फेब्रुवारी महिन्यात बघितलं तर फेब्रुवारी महिन्यात बाजारभावात मित्रांनो थोडेसे कमी होते, जवळपास एकोणीस फेब्रुवारीपर्यंत. त्यानंतर एकोणीस फेब्रुवारीला कांदा निर्यात चालू होण्याची बातमी आली. त्यानंतर मित्रांनो बावीस तारखेपर्यंत बाजारभाव वाढले. त्यानंतर पुन्हा तेवीस ते चोवीसला ही बातमी खोटी असल्यास समजलं आणि पुन्हा कांदा बाजारभाव घटले. मात्र पुन्हा मित्रांनो सरकारने काही देशांना कांदा निर्यातीची परवानगी दिली आणि पंचवीस सव्वीस फेब्रुवारीपासून कांदा बाजारभावात म्हणून पुन्हा आपल्याला तेजी पाहायला मिळाली. त्यानंतर मित्रांनो पाच मार्च नंतर कुठंतरी कांदा बाजारभाव हे सोळाशे सतराशे पंधराशे या दरम्यान स्थिर हे झाले होते आणि लाल कांद्याची आवक ही अडीचशे ते तीनशे वाहने पहिल्या सत्रात आणि दिवसभरात मित्रांनो पाचशे वाहनापुरती मर्यादित ही झाली होती. मात्र यावर्षी मित्रांनो सध्या लाल कांद्याची आवक ही सुमारे हजार ते बाराशे वाहन आहे, म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत मित्रांनो डबल आहे. म्हणून मित्रांनो जर येणाऱ्या काळात आवक जर ही पाचशे ते सहाशे वाहनावर दिवसभरात जर राहिली मित्रांनो तर कांदा बाजारभाव हे मित्रांनो पाच मार्च ते पंधरा मार्च या कालावधीत सुमारे मित्रांनो सोळा सतराशे पंधराशे रुपये यापर्यंत स्थिर हे होऊ शकतात. पण मित्रांनो जर ही आवक अशीच राहिली आणि उन्हाळ कांद्याच्याही मित्रांनो शंभर शंभर दोनशे ट्रक जर हे दाखल होत राहिले, यावर्षी मित्रांनो मागच्या वर्षी तुलनेत उन्हाळ कांदा लवकर निघायला सुरुवात झालेली आहे आणि सध्याही मित्रांनो पन्नास पन्नास गाड्या ह्या ह्या मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या दाखल होत आहेत. म्हणून जर मित्रांनो अशी जर परिस्थिती वाल आली आणि पाच मार्च नंतर जर मोठ्या प्रमाणात आवक दाखल होऊ लागली तर कांदा बाजार भाव हे हे मित्रांनो हजाराच्या घरात हे मित्रांनो हजार रुपयापर्यंत येऊ शकतात. पण जर मागच्या वर्षी सारखी थोडंसं जर मित्रांनो कांदा निर्यातीला बूस्ट मिळाला, मित्रांनो मागच्या वर्षी ही कांदा निर्यात बंद होती, मात्र काही ठराविक देशांना कांदा हा जात होता आणि यावर्षीही मित्रांनो जर चांगल्या दराने कांदा निर्यात झाला, जे वीस टक्के निर्यात शुल्क आहे हे जर सरकारने हटवलं आणि कांद्याची आवक जर लासलगावला मित्रांनो पाचशे सहाशे वाहनं आणि संपूर्ण देशात जर मित्रांनो कंट्रोलमध्ये राहिली तर मागच्या वर्षी सारखाच पंधराशे ते सोळाशे रुपयापर्यंतचा दर हा मित्रांनो पाच मार्च ते पंधरा मार्च द दरम्यान हा मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो दर रविवारी संडे स्पेशल व्हिडिओ हा घेत असतो आणि या संडे स्पेशल व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या कमेंट ह्या घेत असतो. शेतकऱ्यांनी दिलेली आपापल्या भागातील माहिती ही आपण त्यांच्या नावासहित आपल्या व्हिडिओमध्ये घेत असतो. म्हणून मित्रांनो कमेंट करत चला. आपण रविवारी संडे स्पेशल व्हिडिओ घेणार आहोत आणि याच्यामध्ये तुमची कमेंट घेणार आहोत. बाकी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा आपला व्हिडिओ शेअर करा. त्यानंतर मित्रांनो आपण उद्याला या संपूर्ण सप्ताहाचा कांदा बाजार भावाचा आढावा घ्यावर एक मित्रांनो व्हिडिओ हा बनवणार आहे. त्यामुळे तुम्हाला कळणार आहे की या या सप्ताहात कांदा बाजार भावात काय उलटफेर ह्या झाल्या, कशा प्रमाणात मित्रांनो आवकेत वाढ झाली, कमतरता झाली आणि भाव कसे वाढले, कसे कमी झाले, या संपूर्ण गोष्टीचा आढावा आपण या सप्ताहाच्या शनिवारी घेणार आहोत. धन्यवाद.